Hi friends, welcome back to my channel. तर मी आज साडी घालणार आहे because मी आज रील्स खूप दिवसांनी रील्स शूट करणार आहे. तर माझी आहे ब्लॅक कलरची साडी, म्हणजे ब्लॅक कलरची साडी, ज्वेलरी पण सिल्वर ज्वेलरी आणि मग मी रील्स शूट करते. Let's go, तुम्हाला मी आउटफिट दाखवते. तो आहे, हा आहे ब्लाऊज माझा, ही आहे ब्लॅकवाली साडी, आहे बांगड्या ब्लॅक कलरच्या, ब्लॅक आणि असं सिल्वर मिक्स आहे इयरिंग. तर मी लगेच रेडी होते. Let's go. So friends, मी झाले आहे रेडी, हे बघा. तर आता video आणि फोटोशूटला आपण स्टार्ट करूया. Let's go. So friends, माझे फोटोशूट आणि video काढून झाले आहे. तर हा वेळ जो आहे ना, तुम्हाला वाटत असेल मी अभ्यास करायचं सोडून हे सगळं काय करते, पण हा जो वेळ आहे ना, फोटोशूट, video, editing वगैरे, हे सगळं मी माझ्या झोपण्यातला वेळ देते, अभ्यासातला बिलकुल वेळ देत नाही. अभ्यासाच्या टायमिंगसाठी जेव्हा उठायचं तेव्हा उठते, सकाळी लवकर उठून अभ्यास करते, रिव्हिजन करते जे आहे ते. आणि असं बिलकुल नाही की टाईमचे मला किंमत नाही वगैरे. मी जो टाईम असं फोटोशूटला वगैरे देते ना, तो माझ्या झोपण्यातला वेळ देते मी. आणि मग आता फोटोशूट झालं तर अभ्यासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, अभ्यास करायचा आहे. 10वी पास व्हायची आहे, 95% पाहिजेलच मला 10वीसाठी. Let's go, आता अभ्यास करूया. मी मेकअप लगेच रिमूव्ह करते. सो फ्रेंड्स, तर मी आले आहे मेकअप रिमूव्ह करून. आणखीन मी आता पार्ट 1चा सायन्सचा होमवर्क करते. Let's go. So guys, इथे मला सायन्स पार्ट 1चा होमवर्क डन, एकदम परफेक्ट. मी सगळं डायग्राम वगैरे काढले आणि लिहूनही झालेलं आहे. तर आता पटकन जेवण करते आणि मग सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा आहे परत. Let's go. So friends, मी आता उठले आहे, म्हणजे मग अशीच उठले होते, मग रिव्हिजन केली, मग मी आत्ता चालले आहे आंघोळीला. आणि आज सडनली प्लॅन बनला, आम्ही चाललो आहे थेऊरला. मी तुम्हालाही आमच्यासोबत घेऊन जाईल. Let's go. आम्ही चाललो आहे इथं थेऊरला. Let's go. So friends, आम्ही आलो आहोत थेऊरला, थेऊरच्या गणपतीला. तर हे आहे पार्किंग, हे बघा. आणि मग आम्ही चाललो आहोत मंदिरात. Let's go.
फुलं ताजे आहेत.
ते आहे एक आहे आणखीन एक मंदिर. दर्शन खूप छान झालं. आणि इथे मम्मी पण परत हे करते, गणपतीला प्रसाद वगैरे देते. पाठीमागे पण एक मंदिर आहे, खूप छान आहे, मस्त. तर तुम्ही येऊ शकता इथे, तुम्हाला यायचं असेल तर थेऊरला. Let's go. तर आता आम्ही जातो घरी. हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहोत घरी आणि आता खूप भूक लागली, कारण 12 वाजलेत ना. आम्ही मॅगी करतोय. Let's go, तुम्हाला दाखवते. आणि मॅगी आहे ना कोण करते? सोहम करतोय मॅगी. तर चला आता तुम्हाला दाखवते. हे आमचा क्रिकेट मॅन आज बनवते. इतकी छान मॅगी बनवतो ना सोहम, खूप मस्त मॅगी बनवतो. म्हणून मॅगी बनवायची असेल तर मी सोहमला सांगते मॅगी बनवायला. किती मस्त बनवली. <laughs> सो गाईज, तर आम्ही मॅगी खाल्ली. आता मी अभ्यास करते आणि पप्पा आणि मम्मी ना मतदान करायला गेले, तर घरात फक्त मी आणि सोहमच आहे. आम्ही म्हणजे मस्ती पण करणार आणि अभ्यास पण करणार. मग सोहमचा अभ्यास झाला, त्याने रात्रीच केलता. मला दहावी असल्यामुळे मला जास्त अभ्यास करावा लागतो, तर मी पटपट माझा अभ्यास, आजचा जो पोर्शन आहे तो कंप्लीट करते. मग सोहमसोबत मस्ती करते. हो ना सोहम, मस्ती करायची ना? करायची का नाही मस्ती करायची? त्याचा आज मूड नाही आहे, कारण त्याला मी म्हणलं होतं अभ्यास कर अगोदर, माझं जे काम आहे ते करते, मग मस्ती करू. काम झालं, परत म्हणते आता मस्ती करायची. मी म्हणलं आता अभ्यास बाकी आहे, तेवढा करू दे, मग आपण मस्ती करू. तर मी पटकन अभ्यास करते. माझे क्वेश्चन पेपर लिहायचे आहेत. मॅथ्सच्या सरांनी सांगितलं पार्ट वनच्या, मॅथ्स पार्ट वनचे 5 क्वेश्चन पेपर सोडवायचे आहेत बोर्डचे, तर मी ते सोडवते. Let's go. So friends, माझा होमवर्क कंप्लीट झाला आहे. 5 प्रश्नपत्रिका सोडवून झाल्या आहेत आणि एका सब्जेक्टचे सांगितले होते, मी सर्व सब्जेक्टचे सोडवलेत. आता मस्तपैकी जेवण करून झोपून जाते मी, कारण सकाळी पण लवकर उठायचं आहे. तर मी भेटते तुम्हाला सकाळी. Let's sleeping time. So friends, आजसाठी बस एवढं. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.